नमस्कार, Marathi Mati चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एक नवीन कथा. कथेला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग कथेला सुरुवात करूया. नात्यात वाद नको, संवाद हवा. नवरा आंघोळीला गेल्यावर त्याच्या मोबाईलवर मेसेज येतो. Hi, good morning dear. Message from baby. सहज म्हणून बायको तो मेसेज वाचते, विचारात पडते, ही बेबी कोण आता? नवरा बाथरूममधून आल्यावर बायको त्याला कुण्या बेबीचा मेसेज आल्याचे सांगते. नवरा हसतो आणि मोबाईल घेऊन रिप्लाय करतो, Hi baby, how are you? आणि आपल्या कामाला लागतो. तो रिप्लाय देखील बायको पाहते. मग दिवसभर डोक्यात विचार सुरू होतात, कोण असेल ही बेबी? संध्याकाळी नवरा घरी आल्यावर त्याला ती विचारते, ही बेबी कोण आहे हो? नवरा केवळ हसतो आणि उत्तर न देता आपल्या कामाला लागतो. असेच एक दोन दिवस जातात. पुन्हा एके सकाळी मेसेज येतो, हाय, आज तरी भेटणार का? खूप आठवण येते तुझी. Message from baby. हे वाचून मात्र बायकोच्या मनात संशय वाढू लागतो. अधूनमधून अशाच प्रकारचे मेसेज यायचे, नवराही रिप्लाय द्यायचा आणि हे सगळे पाहून बायकोचा संशय वाढायचा. आणि एके दिवशी नवऱ्याच्या खिशात सिनेमाची 2 तिकिटे तिला सापडतात. त्याचे रूपांतर शेवटी तिच्या प्रचंड रागात होते. दोघात कडाक्याचे भांडण होते. तिच्या मनात अढी बसलेली, त्यात भांडण पेटलेले. त्या भरात बायको त्या दिवशी नवरा ऑफिसला गेल्यावर त्याच्यासाठी एक चिठ्ठी ठेवते, मी घर सोडून माहेरी जाते कायमची. नवरा घरी आल्यावर चिठ्ठी वाचून सुन्न होतो. 15 दिवस जातात आणि एके दिवशी बायको आपल्या गावातच असलेल्या ज्या माहेरी राहत असते त्या घराची बेल वाजते. बायकोच दार उघडते. दारात 10 वर्षाची एक अतिशय गोड मुलगी उभी असते. ती विचारते, अमुकच्या मिसेस तुम्हीच न? बायको हो म्हटल्यावर ती मुलगी तिच्या हातातले एक पत्र बायकोला देते. बायको पत्र वाचू लागते. प्रिय सखी, ज्या बेबीवरून इतके वादळ उठले आणि तू घर सोडून गेलीस, तीच ही बेबी आहे जिने आता तुला हे पत्र दिले. अनाथ आश्रमातील ही गोड मुलगी, तिच्याच सोबत मी बोलायचो, सिनेमाला जायचो. जेव्हा तू पहिल्यांदा विचारलेस की ही बेबी कोण आहे, तेव्हा मुद्दाम सांगितले नाही. म्हटलं पाहूया, जरा गंमत करूया. मात्र तुझा बेबी संशय वाढतच गेला आणि तिथेच विश्वासाला तडा गेला. तरीही शेवटी मी थेट बेबीशी तुझी भेट घडवणार होतो, पण तू ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हतीस आणि रागाच्या भरात निघून गेलीस. आणि हो, अजून एक, ही जी बेबी तुझ्या समोर उभी आहे ना, ती दुसरी तिसरी कोणी नसून तुझीच मुलगी आहे. थांब, दचकू नकोस, शांतपणे पुढचे वाच. आपलं लग्न व्हायच्या 2 वर्ष आधीची घटना. तू कॉलेजात लास्ट इयरला होतीस. तिथल्या एका प्राध्यापकाने नोट्स देण्याच्या बहाण्याने घरी बोलावून तुला कॉपीतून गुंगीचं औषध दिलेलं आणि नंतर नको ते कृत्य केलं. तुझी चूक नसतानाही निसर्गाने मात्र काम केले. नंतर प्रयत्न करूनही ॲबॉर्शन घडलं नाही. इभ्रतीचा बोबाटा नको म्हणून घरच्यांनी तुला 6 महिने घरातच झाकलेलं. तुझे वडील डॉक्टर असल्याने फारसा बोबाटा न होता नको ते बाळ जन्मलं. पुढे तुझ्या वैवाहिक जीवनात अडसर ठरणारे हे बाळ तुझ्या वडिलांनी गावातल्या अनाथ आश्रमात सोडून दिलेले. तेच बाळ म्हणजे ही बेबी. वाटल्यास तिच्या डाव्या खांद्यावरचा तीळ पाहून खात्री करून घे, जो तू तिला पहिल्यांदा रडताना पाहिला असतील, किंवा थेट वकिलांकडून खात्री करून घे. बायको पटकन त्या मुलीजवळ जाऊन खांद्यावरील तीळ पाहते. तीळ दिसताच ती मनातून कोसळते. डोळे भरून आलेले, पण पत्र अजून बाकी असतं. ती पुढे वाचायला सुरुवात करते. आता हे सगळं मला कसं माहीत? तर तुझ्या पापभिरू वडिलांनीच न राहून आपल्या लग्नाच्या 1 महिना आधी मला भेटून हे सांगितलं व वाटल्यास अजूनही लग्न मोडू शकता असं सुचवलं. तरीही मी तुला स्वीकारलं, कारण झाल्या प्रकारात तुझी चूक काहीच नव्हती आणि आपले लग्न झाले. पण मीच अधूनमधून त्या बेबीला जाऊन भेटायचो. तिच्या सहवासात छान वाटायचे. लळा लावला होता पोरीने. बस, माझे सांगून संपलंय सगळं. आता विचार कर आणि जर पुन्हा आपण एकत्र यायचा निर्णय झाला असला तर आणि तरच गॅलरीत ये. सदैव तुझाच. बायको ताडकन धावत धावत गॅलरीत जाते. खाली रस्त्यावर नवरा उभा असतो, शांतपणे हसतमुख, आणि इकडे हिच्या डोळ्यात अश्रूंचा महापूर. कारण कोणतेही असो, दोघांमध्ये संशयाला कधीच थारा देऊ नका. शांतपणे समोरासमोर बसून निरसन करून घेताना मनात मोकळेपणा ठेवा, कारण जगात संशय हा एकमेव असा रोग आहे ज्यावर अद्याप औषध निघालेलं नाही. त्यावर औषध एकच, नात्यात वाद नको, संवाद हवा. कथा आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.